नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे शनिवार, तर शनिवारी जरा लवकरच उठलेले. सकाळची शाळा असते मोठ्या मुलीची, त्यामुळे तिला उठवावं लागतं. तर ती काही उठत नाही, पण तिला हलवून हलवून उठवलं, अंघोळ करून आलेली आहे. आणि छोटी मुलगी पण उठली तिच्या आवाजाने, तर तिला चहा बिस्किट हवं होतं, तर चहा बिस्किट दिला आणि ती तिला दाखवते कसं खायचं ते. तर आणि मोठीला हवं होतं शेव, तर तिच्यासाठी शेव बनवते रव्याची. तर ही मी घरी बनवलेली शेव आहे रव्याची, उन्हाळ्यामध्ये बनवली होती, तर तीच आहे उरलेली थोडीशी. तर एका कढईमध्ये काय केलं, थोडंसं तूप घेतलं 2 चम्मच आणि त्यामध्ये थोडीशी शेव घेतली. तिला पुरेल एवढीच बनवणार आहे, कारण आम्हाला तर एवढं गोड आवडत नाही सकाळी सकाळी. आणि शावला कसं कांदे पोहे किंवा कुठला उपमा वगैरे कुठलीच वस्तू आवडत नाही, तर शेव कधीतरी खाते. तर ती पण तिला दुधातली नको आहे, नॉर्मल हवी, तर तिच्यासाठी बनवते थोडीशी. तर ही आता गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मी परतून घेणार आहे दुधामध्ये, तुपामध्ये सॉरी. आणि त्यामध्ये घातले, तिला ड्रायफ्रुट्स आवडतात, तर त्यामध्ये घातले 3 बदाम कापून, ते पण जरा भाजून घेणार आहे त्यामध्येच. तर कशी शेव कमी गॅस भाजली की कशी आतमधून पण चांगली भाजली जाते आणि फास्टवर गॅसली की वरवरून करपते ती. तर मी चांगली गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घेतली आणि त्यामध्ये पाणी ओतलं, थोडंसंच पाणी ओतायचं, ती लगेच शिजते. आणि थोडं चवीपुरती आपल्याला साखर घालायची, जेवढं कमी गोड जास्त गोड हवी असेल. आणि थोडीशी वेलची पूड घातली आणि ते मिक्स करून मी झाकून ठेवणार आहे आता थोडा वेळ. ते पण कमी फ्लेमवरच ठेवणार आहे, नाहीतर मग उतून जातं वर. तर हे बघा, 5 मिनिटांनी बघितलं तर चांगलं शिजलेलं आहे, तरी पण थोडा वेळ झाकून ठेवते, म्हणजे एकदम ती चांगली सेट होईल. तर असं काही नाही शेव दुधामध्येच बनवायची, पाण्यामध्ये पण आपण बनवू शकतो, म्हणून मी असंच बनवलेलं. आणि म्हणजे कसं फक्त वाफवायचं असतं आपल्याला शेवेला, म्हणून मग ते पाणी घालावं लागतं, नाहीतर काय आपण उपमा पण चांगला बनवू शकतो. तर थोडासा मी चहा घेतलेला, मी चहा नव्हता घेतला आणि झाकून ठेवलेली, तर मस्तपैकी सेट झाली आहे. तर शाहूला देते आता. आणि दोघींनाही कसं शेव वगैरे आवडते, म्हणून म्हणलं आता शाहू लवकर शाळेत गेली आहे, ती असल्यावर काय करायला भेटत नाही आणि तिचंच करण्यात जातं. तर आज मी लवकरच उठलेलो, तर म्हणून म्हणलं मग थोडीशी तिच्यासाठी शेव बनवते. छोटीला जास्त शेव आवडते आणि पापडी पण आवडते. तर मग सारखं सारखं बाहेरून आणण्यापेक्षा बाहेरचं असं कुठल्या पण तेलातलं असतं किंवा किती दिवसाचं असतं आपल्याला समजत नाही, तर घरी म्हणलं थोडंसं बनवते. तर 2-3 शेवचे चकत्या बनवलेल्या आणि 2-3 पापडीच्या बनवलेल्या आणि मग थोडंसं चकलीच्या पण बनवलेल्या. मग मोठी संध्याकाळी शाळेतून वगैरे येते, तर मग कसं काहीतरी पाहिजेच ना खायला, म्हणून मग काय मुलं असले की कसं काय पण दिवसभर खातच असतात घरात असले की. तर म्हणलं आता शनिवार रविवार पण होतात, तर म्हणलं खाईल, म्हणून मग तिच्यासाठी मी थोडंसं बनवलेलं. तर पापडी कशी जास्त वेळ फ्राय केलेली, जेणेकरून ती सॉफ्ट पडू नये म्हणून, नाहीतर मागच्या वेळेस मी एकदा बनवली तर थोडीशी नरम झाली होती, त्यामुळे मी थोडीसं कडक बनवलेलं आता.
आणि आज शाहूच्या शाळेमध्ये होती मीटिंग, तर त्यांना निवडणूक काय असते म्हणून मागच्या वेळेस ती मला विचारत होती निवडणूक काय असते काय असते म्हणून, पण आता त्यांच्या शाळेमधूनच त्यांना सांगतायत. तर ऑनलाईन त्यांच्या शाळेत निवडणूक होती, तर शाहूला पण आदर्श विद्यार्थिनीची निवडणूक होती, तर शाहू पण म्हणजे शाहूला पण घेतलेलं टीचरने. 3 मुली होत्या आणि 2 मुलं होती. तर बघूया आता काय होते. तर पैसे वगैरे घेऊन गेलेले आहे, पैसे पण आणायला सांगितलेले त्यांनी, तर पैसे घेऊन गेली आणि ID वगैरे बनवून घेतलं आहे तिचा. तर बघूया आता काय होते, तर जिंकते की हरते ती. आणि आता चकल्या वगैरे बनवून घेतल्या. आणि काय झालेलं, काल मी शाळेमध्ये तिला सोडायला गेलेले सकाळची, म्हणजे शाळेमध्ये नाही तिथे बसपर्यंत. तर तिथे एक ना बाजूलाच एक ज्वेलरीचा दुकानवाला बसला होता, नेहमी कधीतरी बसतात आपले, म्हणजे कुठून नवीन वगैरे आले तर ते बसतात तिथे. तर तिथून मी ना मला 2 ज्वेलरी आवडलेल्या, तर त्या घेऊन आलेल्या. तर म्हणलं मुलींना वगैरे होईल कधी कार्यक्रमात वगैरे घालायला. तर एकदम म्हणजे अफोर्डेबल म्हणून एकदम स्वस्त, एकदम चीपेस्ट असं 30-30 रुपयामध्ये होते आणि खूप मस्त होते. नाहीतर आपण हेच दुकानामध्ये घेतलं होतं 120-150 रुपयाला भेटतेच दुकानामध्ये. मागच्या वेळेस मीच हे मोत्याचं बाहेर विचारलेलं तर 120 रुपयाचं होतं आणि एक आणलेलं पण आहे माझ्याकडे, ते दुसरं आहे. तर हे बघा, हे 30 रुपयाचं आहे आणि किती मस्त असा खडा पण आहे आणि कॉम्बिनेशन खूप मस्त दिसतं, ओरिजिनलमध्ये तर खूप मस्त दिसतं. तर एवढं व्हिडिओमध्ये एवढं खास नाही दिसत आहे, पण इतकं सुंदर दिसतं, खूप मस्त. आणि हे 30 रुपयाचं आहे. तर यावर इयरिंग्स नव्हते आणि दुसरं मी जे ठुशीमध्ये घेतलं आहे तर त्यामध्ये इयरिंग्स आहेत. तर हे मोत्याचं पण कसं आता ट्रेंडिंग आहे आणि साडीवर वगैरे पण खूप छान दिसतं आणि कधीतरीच आपण घालतो, काही नेहमी तर घालत नाही, त्यामुळे कधीतरी घालायला तर बेटरच आहे. तर मी तुम्हाला दुसरं दाखवते ठुशी टाईपचं आणि हे नवीन पॅटर्न आहे. तर खूप मस्त असा बघा, छानसा असा पेंडंट आहे त्याला आणि खूप मस्त असं ठुशीचं कसं छोटीशी असते 3-3 मण्यांची, तर हे पूर्ण गोल मणी त्यांनी गोल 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 करून त्यांनी छान मस्तपैकी बनवलेलं आहे आणि त्यामध्ये छोटेसे इयरिंग्स पण भेटले. तर मी तुम्हाला घालून दाखवते आता कसं दिसणार ते. आणि मला तर खूप आवडलेलं म्हणून घेतलं. त्यामध्ये बारीक बाहेर भरपूर व्हेरायटी होत्या, पण मला हे दोनच आवडले म्हणून मी हे दोनच घेतले. बाकीचे तर माझ्याकडे होत्या त्यामुळे मी ते घेतलं नाही. तर ठुशी कशी आपण साडीवर वगैरे घालू शकतो त्यासाठी घेतलेली मी. आणि ते मोत्याचं कसं, मोत्याचं पण साडीवर चांगलं दिसतं किंवा शाहूला आता शाळेमध्ये नऊवारी वगैरे सारखी घालावी लागते, तर खूप मस्त असं गळ्याबरोबर घातलं की खूप मस्त असं दिसतं. आणि आता काही लग्नाचं सीझन पण चालू होते, त्यामुळे घालायला काही हरकत नाही म्हणून घेतलेलं. तर खूप मस्त असं दिसतं आणि एकदम स्वस्त असं. तर अजून त्यामध्ये बरेच व्हेरायटी होते त्यांच्याकडे, आंबाड्याला लावतात ते पण होतं छान मस्त आंबाड्याची डिझाईन. आणि असं आता आर्टिफिशियल फुलं निघाले आहेत ते पण छान छान होते, किंवा ऑक्सिडाइज ज्वेलरीमध्ये पण सेम असेच होते, पण माझ्याकडे आहे ऑलरेडी ऑक्सिडाइज ज्वेलरीचं, त्यामुळे मी घेतलं नाही.
आणि आजकालच्या मुली घालतात ते मोठे असे ऑक्सिडाईज ज्वेलरीचे, ते पण छान छान होते. आर्टिफिशियल फुलं पण होती खूप मस्त मस्त. तर मी तर काही फुलं वगैरे लावत नाही, त्यामुळे घेतलं नाही. आणि ते असे असं कधीतरीच बसतात, म्हणजे असं कधीतरी महिन्यातून एकदा वगैरे बसतात, तर म्हणून ते त्यांच्याकडून घेतलं दिसल्याबरोबर. आणि मला तर खूप आवडलेलं आहे. याचा मी शॉर्ट पण बनवला आहे. आणि मागच्या वेळेस पण मी घेतलेलं, ते पण कधीतरीच येतात, ते पण मी 30-30 रुपयामध्येच घेतलेलं. तर ते पण अजूनपर्यंत चांगलंच आहे, कलर वगैरे काही गेलेला नाही आहे, तर खूप मस्त आहे. तर तुम्हाला कशी वाटली ज्वेलरी ते सांगा आणि माझा व्हिडिओ पण कसा वाटला ते पण सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.